बातमीत सत्यता हीच आमची ओळख मतदार यादीत मोठा घोळ तब्बल नावे दुबार निवडणूक आयोगाच्या कारभाराचा केला निषेध धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध झालेल्या प्रारूप मतदार यादीत मोठा सावळा गोंधळ समोर आलाय यादी तब्बल अठ्ठावीस हजार दुबार नावे आणि इतर त्रुटी असल्यानं आगामी निवडणुका निष्पक्ष होतील का यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे प्रशासनाच्या या कारभाराचा नोंदवत आणि निवडणूक आयोगाला जागे करण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे धुळे महानगरपालिकेच्या बाहेर जोरदार घंटानाद आंदोलन करण्यात आले धुळे शहर आणि हद्दवाडीतील अकरा गाव मिळून दीड लाख नवीन मतदार वाढले असले तरी यात अठ्ठावीस हजार दुबार नोंदणी आढळून आली आहे निवडणूक आयोगानं मतदानाच्या दिवशी अशा मतदारांकडून हमीपत्र घेण्याचा निर्देश दिलेत मात्र हजारो मतदारांकडून ऐनवेळी हमीपत्र घेणं तांत्रिक दृष्ट्या अशक्य असून यामुळे बोगस मतदानाची भीती ठाकरे सेनेनं व्यक्त केली आहे प्रभागामधील मतदारांचे स्थलांतर पत्त्यातील चुका आणि मृत व्यक्तींची नावं कायम राहिल्यानं ना याद्यांमध्ये प्रचंड तफावत आहे चुका दुरुस्तीसाठी दिलेला वेळ अपुरा असल्यानं प्रशासनाच्या भूमिकेवर संशय व्यक्त होतो आहे अठ्ठावीस हजार दुबार नावं वगळून पारदर्शक यादी प्रसिद्ध न झाल्यास निवडणूक आयोगाविरोधात तीव्र जन आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हाप्रमुख अतुल सोनोने भगवान करणकाळ नरेंद्र परदेशी यांच्यासह उपस्थित शिवसैनिकांनी निवेदनाद्वारे दिला आहे प्रतिनिधी परीक्षित परदेशी धुळे ओघात्याला धुळे महानगर पालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रारूप यादी नुकतीच निवडणूक निर्णय अधिकारी यांनी या ठिकाणी प्रसिद्ध केली या यादीमध्ये प्रचंड भोव असताना अठ्ठावीस हजार मतदार या ठिकाणी दुबार आलेले आहेत त्या दुबार मतदारांची निवडणुकीच्या दिवशी ज्या दिवशी मतदान असेल त्या दिवशी हमीपत्र घेऊन हमीपत्र भरून घेण्याचं की जेणेकरून त्यांनी डुप्लिकेट मतदान करू नये असं निवडणूक आयोगाचं या ठिकाणी म्हणणं आहे प्राथ प्रथम आपण जर या संपूर्ण याद्या या ठिकाणी चेक केल्या तर या याद्यांमध्ये प्रचंड गोळ त्या ठिकाणी आहे मृत व्यक्तींची नावं त्या ठिकाणी कमी केलेली नाहीत दुबार नावं त्या ठिकाणी आहेत असंख्य प्रभागामध्ये वेगवेगळ्या कल्ल्याची नावं त्या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे संपूर्ण धुळे शहराच्या एकोणीस प्रभागांमध्ये याद्यांमध्ये प्रचंड गोळ त्या ठिकाणी आहे यादीचं जे प्रथमदर्शनी पान आहे ज्याच्यामध्ये या प्रभागामध्ये कोणकोणत्या कल्ल्यांचा कोणत्या कोणत्या भागाचा समावेश आहे त्या ठिकाणी संपूर्ण शहराच्या कॉलन्यांची नावं त्या ठिकाणी टाकलेल्या आहेत असा प्रचंड घोळ असताना धुळे महानगरपालिकेच्या निवडणुका खरंच पक्षपातीपणे या ठिकाणी निवडणूक आयोग देणार आहे का हा प्रश्न या ठिकाणी शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही उपस्थित केलेला आहे आज निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आज आम्ही घंटाणार आंदोलन याच्याकरता केलेलं आहे की निवडणूक आयोग या प्रक्रियेमध्ये प्रचंड घोळ करण्या करण्यासाठी आत्तापासून सज्ज झालेला आहे आणि या निवडणुका पक्षपातीपणे या ठिकाणी होणार नाहीत याचा हा प्रथमदर्शी पुरावा या ठिकाणी आहे अठ्ठावीस हजार दुबार मतदार या धुळे महानगरपालिकेच्या निमित्ताने आढळून असताना त्यांना कमी करण्यासाठी यांच्याकडे कोणत्याही उपाययोजना नाही एक प्रकारे लोकशाहीची थट्टा या निवडणूक आयोगाने त्या ठिकाणी मांडलेली आहे सत्ताधारी भाजपा पक्ष हा निवडणूक आयोगाला त्या ठिकाणी आपला गुलाम समजतो आहे आणि लोकशाहीची मूल्य यांनी मृत्यूशय्यावरती निवडणूक आयोगाने टाकलेली आहे असा आमचा स्पष्ट आरोप या ठिकाणी आहे जोपर्यंत ही अठ्ठावीस हजार नावं यादीतून वगळली जात नाहीत मृत व्यक्तीची नावे नावे वगली या यादीतून वगळली जात नाहीत तोपर्यंत शिवसेनेचं आंदोलन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी सुरू राहणार आहे आणि आमच्या वतीने सर्वच्या सर्व एपरेश प्रभागांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये हरकती या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवारांकडून त्या ठिकाणी नोंदवण्यात येणार आहेत यानंतर आम्ही मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी आयुक्त यांच्याकडे आम्ही निवेदन देणार आहोत आणि अठ्ठावीस हजार नावं वगळण्याच्या संदर्भामध्ये आम्ही कारवाई करण्यासाठी ऐकताना त्या ठिकाणी भाग पाडणार आहोत आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा